चिकन मसाला म्हटल्यावर तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. हा गावरानी स्टाईल चिकन मसाला, ह्याची टेस्ट एवढी जबरदस्त आणि एवढी भन्नाट येते, काय सांगू तुम्हाला मी आता. हॉटेल किंवा ढाब्यापेक्षा पण ह्याची टेस्ट एकदम जबरदस्त येते. तर चला मी तुम्हाला सांगते या गावरानी स्टाईल चिकन मसाला कसा करायचा तो. एकदम इझी प्रोसिजर आहे, चला बघूयात. सगळ्यात अगोदर बारीक किसून घेतलेलं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, ते ते थोडं घ्यायचं आणि सहा सात लसूणच्या पाकळ्या आणि थोडी अद्रक घेऊन ह्याचा छान पेस्ट करून घ्यायचा मिक्सरमध्ये. आणि नंतर थोडी कोथिंबीर आणि एक टोमॅटो कापून घेतलेला हा देखील मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा, छान बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि मी दुसरीकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये गरम झाल्यानंतर गॅस मिडियमवर करायचा आणि त्यामध्ये तीन टेबलस्पून तेल ॲड करायचा. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपले खडे मसाले ॲड करायचे, जे तुमच्याजवळ अवेलेबल असतील ते खडे मसाले ॲड करा आणि थोडी अर्धा चमचा शाही जिरा ॲड करायचा आणि परतून घ्यायचं त्याला. नंतर त्यामध्ये अशा प्रकारे लांब लांब कापून घेतलेला एक कांदा ॲड करायचा आणि तो देखील परतून घ्यायचा, जेणेकरून त्याचा कलर चेंज झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता ह्याचा कलर चेंज झालेला आहे अशा प्रकारे. नंतर नंतर ह्यामध्ये आपण जे कोथिंबीर आणि टोमॅटो जे बारीक पेस्ट करून घेतलेलं होतं ते ॲड करायचा, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. अशा प्रकारे परतून घ्यायचं त्याला. त्याचा पुढे जाऊन त्याचा कलर चेंज होईल, तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये खो आपण जे खोबरं आणि को अद्रक लसूण जे पेस्ट केलं होतं तो ॲड करायचा आणि त्याला व्यवस्थित परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये अर्धा कप दही ॲड करायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आणि एक पाच मिनिट त्याला शिजू द्यायचं, जेणेकरून त्याला साईडनं तेल सुटला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. तर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा मीठ टाकलेले आहे. तुम्ही चवीनुसार मीठ ॲड करू शकता. आणि तीन टेबलस्पून मी लाल तिखट घेतलेला आहे. हा लाल तिखट घरी केलेला आहे मी, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा लाल तिखट यूज करू शकता. घरी केलेला लाल तिखट असेल तर खूपच छान होईल. आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं छान. बघा मी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, परतून झालेलं आहे. तर ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करायचा आणि एक उकळी येऊ द्यायची. एकदा उकळी आली की अर्धा किलो चिकन घेतलेला आहे मी, तो चिकन ॲड करायचा आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
मिक्स झाल्यानंतर ह्याला दहा पंधरा मिनटासाठी लो फ्लेममध्ये झाकून ठेवायचं, गॅस कमी करून झाकून ठेवायचं. हां बघा तेल सुटलेलं आहे साईडला, पाणी देखील सुटलेलं आहे. तर ह्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करायचा आणि मीडियम गॅसवर पंचवीस ते तीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं. तुमचा गावरानी स्टाईल चिकन मसाला बघा रेडी झालेला आहे. छान तेल सुटलेलं आहे, झणझणीत असा चिकन मसाला रेडी झालेला आहे गावरानी स्टाईल. खूपच टेस्ट जबरदस्त येते येते ह्याची. तुम्ही गरम गरम भाकरी किंवा चपातीसोबत ह्याचा स्वाद घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.